नमस्कार सर्वांना, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच राहायचं. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं प्रतिभाज vlog या चॅनलवरती आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी कसली घाई चालली आहे, तर आज आहे रविवार आणि बरेच दिवस झाला आम्ही nonveg काहीच खाल्लेलं नाही आहे, म्हणून आज मी बनवत आहे मस्तपैकी ताज्या आणि काळ्या वाटणाचा झणझणीत असा chicken रस्सा. त्याची सगळी गडबड चालू आहे. आता बघा, जे nonveg खाणारे असतात त्यांना nonveg म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. सो प्लीज जे शाकाहारी आहेत त्यांनी राग मानून घेऊ नका. तर आता बघा कशा प्रकारे मी chicken बनवत आहे. रोजचीच आपली नॉर्मल रेसिपी आहे, पण मी कुठल्याही प्रकारचे आधीचे तयार मसाले वापरत नाही. ताजा मसाला कसा बनवायचा किंवा काळ्या वाटणाचा मसाला कसा बनवायचा हे मी या रेसिपीमध्ये सांगणार आहे. आणि कुकरमध्ये chicken न शिजवता पातेल्यात कशा प्रकारे chicken शिजवून घ्यायचं, काय करायचं हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर प्लीज प्लीज व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुमच्या दाजींनी आणून दिलेलं आहे मला आज अर्धा किलो gavran Chicken. मस्तपैकी chicken धुवून घेतलेलं आहे, कुठल्याही प्रकारचं मॅरिनेट वगैरे केलेलं नाही आहे. पातेल्यामध्ये थोडंसं तेल घातलं, थोडेसे जिरे घातले, हळद टाकली आणि हे धुतलेलं जे chicken आहे ते त्या तेलामध्ये टाकून दिलं आणि मस्तपैकी थोडीशी कोथिंबीर घातली वरून, थोडंसं मीठ घातलं, थोडीशी वाफ येऊ दिली आणि आपलं झाकण ठेवून त्यामध्ये काय केलं, पाणी टाकले. अशाच प्रकारे chicken उकडून घ्यायचं. जेव्हा आपल्या मुलांना सर्दी वगैरे होते, जेव्हा आपण सूप देतो, तर अशाच प्रकारे सूप द्यायचं आहे पोरांना पिण्यासाठी. आणि त्याचे भरपूर इफेक्ट आहेत, खूप गुणकारी आहे हे सूप. सो अशा प्रकारेच chicken शिजवून घ्यायचं नॉर्मली. जेव्हा आपण मॅरिनेट करतो chicken मसाले दही वगैरे घालून, तेव्हा आपण काय करतो, त्याला डायरेक्टली फोडणीत टाकतो. अशा प्रकारे मी छानपैकी chicken उकडून घेतलेलं आहे आणि आता मी ताजं काळं वाटण बनवणार आहे. त्यासाठी मी काय काय घेतले बघा. आम्ही तिखट कमी खातो म्हणून मी कमी प्रमाणातच खडे मसाले वापरते. त्यामध्ये 2 लवंगा, 2-3 मिरे, खोबरं, कांदा, धने हे आहेत आणि कोथिंबीर, लसूण, अद्रक. तर मी अद्रक घालत नाही कारण अद्रकीने दाजींना त्रास होतो म्हणून अद्रक नाही घालत आहे मी. तर अशा प्रकारे काय करायचं आहे, हे सगळे खडे मसाले भाजून घ्यायचे. तर आज मी कांदा काय करते, बारीक काप करून कढईत न भाजवता डायरेक्टली तो फोडून काय करते, गॅसवर भाजायला ठेवते. हे पहा, एका साईडला chicken उकडत आहे, उकडले बऱ्यापैकी उकडले. आणि अशा chicken उकडून झाल्यानंतर मी काय केलं आहे, कांदा डायरेक्टली भाजायला ठेवलेला आहे. जर हेच जर chicken चुलीवर केलं आणि मिक्सरमध्ये वाटण न करता जर पाट्यावर वाटलं तर ते chicken म्हणजे चिकनच होतं. आणि एका साईडला मी आपले नेहमीप्रमाणेच मसाले भाजून घेत आहे. जर हे काळं वाटण आणखी चवदार करायचं असेल, तुम्हाला जर खडे मसाले जास्त प्रमाणात आवडत असतील तर तुम्ही तेजपत्ता घालू शकता. त्यानंतर खसखस आणि तीळ, खसखस आणि तिळाने खूप छान भाजीला चव येते, सो तेही घालत असाल तर घाला, मी हे वापरत नाही आहे. मस्तपैकी हे सगळं वाटून घ्यायचे, भाजून घ्यायचे सॉरी. तर मी काही भाज्यांचे मसाले जेव्हा भाजत असते तेव्हा मी तेल घालत नाही, काही भाज्यांच्या ह्याच्यात घालते, असं काही नाही, आपल्या मनानुसार आहे. जर तुम्हाला हे कोरडं भाजून घ्यायचं असेल तर तुम्ही कोरडंही भाजून घेऊ शकतात, परंतु मी तेल घालून भाजवते. आणि बऱ्याच वेळा मी काय करते, जेव्हा कांदाचे काप करून कांदा भाजते ना तेव्हा लसूण पण भाजत असते, तर आज लसूण सेपरेटली भाजला आहे. आता हा कांदा इकडे बघा बऱ्यापैकी भाजलेला आहे. खूप करपू द्यायचा नाही आहे किंवा एकदम त्याचा कोळसा होऊ द्यायचा नाही आहे. तर बऱ्यापैकी हा कांदा भाजलेला आहे. नंतर हा कांदा काय करायचा आहे, त्याच टोपलीमध्ये थोडंसं तेल घालून काय करायचं आहे, परत परतून घ्यायचं आहे. मस्तपैकी झणझणीत काळं वाटण तयार होतं. जर तुम्हाला तिखट आणि मसाले जास्त प्रमाणात आवडत असतील तर तुम्ही वाळलेल्या 4-5 लाल मिरच्या भाजून घेऊ शकता. मी नाही करत आहे कारण तिखट आम्ही जास्त खात नाहीत. हे नॉर्मली मसाले मी घेतलेले सगळे छान भाजून घेतलेत. मस्तपैकी मिक्सरमध्ये हे बारीक, एकदम बारीक वाटायचं आहे. काय म्हणतात, खोबऱ्याचा करकरीतपणा किंवा धने जे असतात, धने जर जाड राहिले तर मग ते त्याची चव वेगळीच लागते. तर पाणी घालून घालून हे वाटण करून घ्यायचं आहे. मी म्हणते खरंच ना पाटा पाहिजे होता माझ्याकडे, मस्तपैकी शिकले असते, पाट्यावर रोज रोज वाटण केलं असतं, एक चूल मांडली असती. बघूयात स्वप्न पूर्ण होतं का. तर वाटण तयार झालेलं आहे, काळं वाटण म्हणूयात आपण याला.
तर या chicken रश्श्याला तिखटपणा येण्यासाठी मी कांदा लसूण मसाला, राजचं काळं वाटण, थोडासा chicken मसाला आणि मीठ घालणार आहे. बघा तेल ऑलरेडी बघा आपण मसाला भाजताना तेल टाकलेलं आहे. त्यानंतर जेव्हा chicken उकडून घेत होते तेव्हा तेल घातलेलं आहे, म्हणून मी फोडणीसाठी तेल कमीच घालते. असं पण काय खूप जास्त प्रमाणात ऑइली food नको आहे म्हणून तेल कमीच घातलेलं आहे. आता कुठल्याही प्रकारचं जिरं मोहरी घालायचं नाही. जर तुम्हाला खूपच आवडत असेल तर तुम्ही तेजपत्ता टाकू शकता. मी डायरेक्ट मसाले टाकणार आहे. छानपैकी तेलामध्ये हे मसाले फ्राय करून घेणार आहे. त्यामध्ये नंतर आपलं जे काळं वाटण होतं मिक्सरमधून काढलेलं हे टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून काय करायचं, हे वाटण शिजू द्यायचं आहे. व्यवस्थितरित्या हलवून घेते ते तेलामध्ये आणि आधीच्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. थोडं 1-2 मिनटं शिजू दिलं की काय करायचं आहे, आपण जे उकडून घेतलेलं chicken आहे त्यामधलं सूप बऱ्यापैकी मी काढून घेतलं होतं. आता थोडंसं सूप बाकी आहे. बघा हा मसाला शिजला आहे. हे काळं वाटण जे आहे, आधीचे मसाले आहेत हे बऱ्यापैकी शिजलेत. असं थोडेसे बुडबुडे आले की समजून जायचं की हे शिजले म्हणून. आणि मग जे chicken आपण उकडून घेतलेलं होतं ते काय करायचं, त्यामध्ये टाकायचे. आता बघा हे एवढ्या प्रमाणात जरी घट्ट ठेवलं तरीही होतं, कारण chicken ऑलरेडी शिजलेलं आहे. तर हार्डली आपल्याला 5 ते 7 मिनटं ठेवायचे. पण जर का तुम्ही चुरून खाणार असाल, कुस्करून खातात बरेच जण, कुणी काय करतात चपाती नुसतं लावून खातात, तर आपल्या आपल्या हिशोबाने काय करायचं आहे, पाणी ॲड करायचं आहे. तर आमच्याकडे बऱ्याच वेळा माझा मुलगा चुरून खातो, त्यामुळे मी काय करते थोडंसं पाणी टाकते, खूप जास्त नाही टाकायचं. जर बाजरीच्या भाकरीसोबत वगैरे खायचं असेल तर मग रस्सा जो आहे तो कालवण टाईप एकदम पातळ करायचा आहे. ह्यामध्ये मी नॉर्मली थोडंसंच पाणी टाकलेलं आहे. बघा अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि जास्त नाही, 7 ते 10 मिनटं शिजू द्यायचं आहे. तरी मस्त आहे ते, किती कमी तेल टाकलं होतं तरीही एवढी छान तरी आलेली आहे. वरून मस्तपैकी कोथिंबीर घालायची आहे छान मस्त. आणि अशा प्रकारे आता हे काळ्या वाटणातील, ताज्या आणि काळ्या वाटणातील chicken रस्सा रेडी आहे. बघा किती मस्त तरी आली आहे. काळ्या वाटणामुळे याचा कलर थोडासा असा ब्राऊन होतो, चॉकलेटी होतो, असा काळसर होतो, एकदम लाल होत नाही. आणि हे पहा अशा प्रकारे मस्तपैकी काय करते आता जेवण वाढून घेते. तर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलला subscribe केलं नसेल तर चॅनलला नक्की subscribe करा. या सर्वांनी जेवायला. धन्यवाद सर्वांचं. Bye bye.